नमस्कार, मी देवेंद्र शिरूरकर आणि आपण पाहत आहात सिविक मिरर. मित्रांनो, सध्या आपल्याला महाराष्ट्राचे ख्यातनाम विनोदी अभिनेते मकरंद अनासपुरे ह्यांचं एक स्टेटमेंट सध्या फार चर्चेत आहे. ते स्टेटमेंट असं होतं की बाबारे ही आमची मतदारांची फसवणूक झाल्याची भावना त्यांनी व्यक्त केली. म्हणजे आजच्या चालू राजकीय घडामोडी आणि नेत्यांची तळ्यात मळ्यात ही प्रकरणं पाहून त्यांनी कदाचित हे स्टेटमेंट केलं असो असो काही असो की त्यानिमित्तानं आपले नेते कसे तळ्यात आणि मळ्यात करतायत. साधारणतः आपण लहानपणी कधी ना कधीतरी हा खेळ खेळलेला असतो, तळ्यात मळ्यात. आता आपण पाहूयात जरा तळ्यात मळ्यात करणारे नेते आणि त्यांचे गमती जमते. साधारणतः आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये एक प्रथा परंपराच आहे. म्हणजे अगदी मी जुन्या काळामध्ये फार नाही जात, पण अगदी काही वर्षांपूर्वी कधी काँग्रेस, कधी भाजप, कधी राष्ट्रवादी काँग्रेस किंवा कधी शिवसेना, आणि आत्ता त्यात अलीकडच्या काळामध्ये भर पडली ती म्हणजे काँग्रेस, शिवसेना, अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस, शिंदेंची शिवसेना आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना. म्हणजे थोडक्यात काय, तळ्यात मळ्यात करणाऱ्या नेत्यांसमोर आणखी दोन मोठे पर्याय उपलब्ध झालेले आहेत. हे नेते तळ्यात मळ्यात का करत असावेत बरं? थोडक्यामध्ये आपल्या मनासारखं नाही झालं, आपले हितसंबंधांना बाधा निर्माण होण्याची शक्यता दिसली की गडी गेला दुसऱ्या पक्षामध्ये, असं सगळं वातावरण सध्या तयार होताना दिसतंय. पण आता दुर्दैवाची गोष्ट अशी आहे, भलेही मतदारांच्या दृष्टिकोनातून फसवणूक असेल, बरं ही प्रथा परंपरा रूढी आपल्याकडे आली कशी? महाराष्ट्राचे चाणक्य असे ज्यांना आपण संबोधतो त्या शरद पवारांनी स्वतःच्या आयुष्यात काही कमी उड्या मारलेल्या नाहीयेत. म्हणजे अगदी सुरुवातीच्या काळामध्ये काँग्रेस, काँग्रेसच्या नंतर त्यांनी स्थापन केलेली समाजवादी काँग्रेस, समाजवादी काँग्रेसच्या माध्यमातून सत्ता मिळाल्यानंतर, सत्ता पद उपभोगल्यानंतर त्यानंतर ते पुन्हा काँग्रेसमध्ये आले आणि काँग्रेस सोडली, मग पुन्हा सोनिया गांधींच्या विदेशी जन्माचा मुद्दा घेऊन त्यांनी राणा भीमदेवी थाटामध्ये स्थापन केली ती राष्ट्रवादी काँग्रेस. आणि राष्ट्रवादी काँग्रेस स्थापन करून सुद्धा ते कुठे राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे काय म्हणतात त्याला, एकत्र वाट म्हणजे स्वतंत्र वाटचाल केली. म्हणजे पुन्हा अजून तडजोड करून त्यांनी केंद्रामध्ये कृषी मंत्रीपद मिळवलंच. तर साधारणतः महाराष्ट्राचे चाणक्य म्हटले जाणारे शरद पवारांनी देखील अशी तळ्यात मळ्याची पद्धती सुरू केली आणि मग साहजिक आहे की महाराष्ट्रातल्या इतर नेत्यांनी त्यांचं अनुकरण केलं तर त्यात वावगं काय अशी म्हणण्याची गत आली. अशी आपल्या महाराष्ट्राची अवस्था झाली. म्हणजे जनता, स्थानिक लोकांचे प्रश्न, सर्वसामान्य जनता, मतदार हा निव्वळ मूर्खात काढण्याचा बाजार असतो आणि आपले हितसंबंध, आपली राजकीय कारकीर्द ही कशी फुलत राहील याची काळजी घेत हे नेते तळ्यात आणि मळ्यात करत असतात. म्हणजे अगदी पवारांचं उदाहरण दिलं मी, पण पवारांचं एकट्यांचंच उदाहरण नाहीये. पवारांच्या नंतर आपल्याला महाराष्ट्रामध्ये असे कितीतरी मोठे मोठे नेते, अगदी महाराष्ट्राचे हेवीवेट नेते छगनराव भुजबळ, काय सुरुवातीला शिवसेनेच्या ढाण्या वाघ वगैरे अशी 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 एक ख्याती असणारे छगन भुजबळ शिवसेनेतून बाहेर पडले, काँग्रेसमध्ये गेले, काँग्रेसच्या नंतर ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नंतर आता जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसची दोन शकलं झाली तेव्हा ते अजित पवारांच्या सोबत आहेत. अगदी आपण नगरचे विखे पाटील यांचं उदाहरण घेऊ शकतो. कधी शिवसेना, कधी काँग्रेस आणि आता भाजप. म्हणजे थोडक्यामध्ये असं एकही घर नाही, असं एकही राजकीय घराणं नाही ज्या घराण्यातले वेगवेगळे नेते वेगवेगळ्या पक्षामध्ये जाऊन आलेले नाहीयेत. म्हणजे मला तर परवा मी असा एक विनोद ऐकला की एक नेता एकाच वर्षामध्ये चार पक्षात जाऊन आलेला आहे आणि आता पाचव्यांदा पुन्हा तो जिथून दुसरीकडे गेला होता तिथं आलेला आहे. म्हणजे अशी अशा गमती जमती आपल्याकडे साधारणतः दिसतात. अगदी आपल्या शेजारचे इंदापूरचं उदाहरण घेतलं तर कधी काळी अपक्षांचे नेते असा नावलौकिक असणारे हर्षवर्धन पाटील विलासराव देशमुखांनी बळ दिल्यानंतर काँग्रेसचे सहयोगी सदस्य झाले. बरीच वर्ष काँग्रेसमध्ये राहून वेगवेगळी पदं उपभोगली आणि आता ते भाजपमध्ये आहेत. अगदी तेच उदाहरण काय म्हणजे अगदी छगन भुजबळांचं काय, अगदी अकलूजचं मोहिते पाटलांचं घराणं म्हणजे ज्यांच्या राजकीय घराण्यांबद्दल प्रचंड चर्चा, प्रचंड कुतूहल असतं जनतेला, असं घराणं, त्या घराण्यातले आता विजयसिंह मोहिते पाटील महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, म्हणजे सुरुवात त्यांनी केली काम काँग्रेसमध्ये, काँग्रेसमधून पुन्हा ते शरद पवारांच्या सोबत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अनेक महत्वाच्या खात्यांचे मंत्री होते, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री होते आणि आता ते मध्यंतरीच्या काळामध्ये भाजपमध्ये गेले आणि आता ज्या उलथापालथी होत आहेत त्यामध्ये ते पुन्हा अजून एकदा राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे अजित शरद पवारांचं राष्ट्रवादी काँग्रेस ह्या पक्षात गेले. थोडक्यामध्ये हे सगळे नेते आपली राजकीय कारकीर्द, आपले हितसंबंध आणि सत्ता या सगळ्या घडामोडीमध्ये सतत पक्ष बदलत राहतात आणि तळ्यात आणि मळ्यात हे असे प्रकार हे सातत्यानं चालू राहतात. मग आता या सगळ्याकडं आम्ही कसं बघायचं, हीच कदाचित खंत मकरंद अनासपुरेंनी व्यक्त केली परवा की यामध्ये काय मतदारांची, जनतेची फसवणूक होत असल्याचं आपल्याला दिसून येतं. मग मतदारांनी या सगळ्याकडे कसं बघायचं की आपला नेता काल इथे होता, उद्या तिथे गेला, परवा तिकडे गेला आणि परत गमतीशीर भाग असा की हे नेते पुन्हा अजून आपल्याला सांगणार की नाही नाही आम्ही विकासाच्या बरोबर आहोत, आम्हाला परिसराचा, स्थानिक मतदारसंघाचा विकास करायचा आहे. अरे बाबांनो, तुम्ही इतकी वर्ष तिथं आहात, मग ते मतदारसंघाचा विकास का नाही झाला असा प्रश्न सर्वसामान्य मतदारांनी उद्याच्या विचारला तर कदाचित आपल्याला हे चित्र थोडक्यात बदललेलं दिसू शकेल आणि अशी अपेक्षा व्यक्त करूयात. आणि तळ्यात मळ्यात करणाऱ्या नेत्यांचा हे हा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला आवर्जून सांगा आणि सगळ्यात महत्त्वाचं सिविक मिररला सबस्क्राईब करा. आपल्या परिसरातले तळ्यात मळ्यात करणारे नेते कोण आहेत माझ्या कदाचित स्मरणात नसतील तर कमेंट बॉक्समध्ये मला अवश्य सुचवा. पुन्हा भेटूयात, तुर्तास नमस्कार.